स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप मैदानामध्ये उतरली आहे. सरकार स्थापन होताच भाजपची सदस्य नोंदणीला सुरुवात झाली आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावलेली आहे. नागपूरमध्ये सर्व भाजप जिल्हाध्यक्षांची बैठक बोलावली गेलेली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप मैदानामध्ये उतरलेली आहे. सरकार स्थापन झालंय आणि मोठ्या प्रमाणामध्ये महायुतीला बहुमत मिळालेलं आहे. आता भाजपची सदस्य नोंदणी सुद्धा लगेचच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती सुरू झाली आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक बोलावलेली आहे. नागपूरमध्ये भाजपच्या सर्व जिल्हाध्यक्षांची ही बैठक असेल. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती ही महत्त्वाची बैठक आहे. भाजप मैदानामध्ये उतरलेली आहे आणि त्या दृष्टीने जिल्हाध्यक्षांची ही बैठक होणार आहे आणि देवेंद्र फडणवीस त्यांना मार्गदर्शन करतील. अक्षय कुडकेलवार माझे सहकारी या संदर्भातली माहिती देत आहेत. अक्षय, केव्हा असेल ही बैठक आणि जिल्हाध्यक्षांची ही महत्त्वाची बैठक स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पार्श्वभूमीवरती?
आपण जर बघितलं तर अधिवेशन संपल्यानंतर साधारण 5:30-6 वाजताच्या सुमारास देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण बैठक जिल्हाध्यक्षांची बोलवण्यात आलेली आहे. जिल्हाध्यक्षांसोबत काही स्थानिक पदाधिकारी देखील असतील. या ठिकाणच्या देशपांडे सभागृहामध्ये ही बैठक पार पडेल आणि या बैठकीला महानगरपालिकेच्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मार्गदर्शन केलं जाणार आहे. एकूण आपण बघतो विधानसभा निवडणुकीत मिळालेल्या घवघवीत यशानंतर कुठेतरी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी हुरळून जाऊ नये आणि त्यांनी आता या विजयाचा आनंद साजरा करण्यापेक्षा येत्या निवडणुकांवर, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर लक्ष केंद्रित करण्यासंदर्भातल्या सूचना या बैठकीमध्ये देवेंद्र फडणवीस देणार आहेत.
निश्चित अक्षय, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी.